हे साबुदाणा बटाटा पापड आहेत, खूप सोप्या पद्धतीने बनवलेले आहेत आणि तुम्ही बघू शकाल मस्त फुलतात हे तेलात सोडले की. असे फुलले पाहिजेत पापड, कुठलाही पापड असो. यामध्ये बटाटा आहे, साबुदाणा आहे, तर तळल्यावर जबरदस्त लागतात. एकदम चटपटीत अशी रेसिपी नक्की ट्राय करून बघा. नमस्कार, मी अर्चना, स्वादिष्ट मेजवानीमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण साबुदाणा आणि बटाटा यांचे कॉम्बिनेशन करून मस्तपैकी उपवासाचे साबुदाणा पळी पापड कसे बनवायचे ते बघणार आहोत. खूप सोपं आहे आणि परफेक्ट मेजरमेंट सहित करत आहोत. चवीला तर भन्नाट. सगळ्यात आधी काय करायचं, 2 वाटी साबुदाणा घ्यायचा. साबुदाण्यामध्ये पाणी घालून 3 ते 4 वेळेस स्वच्छ धुवून घ्यायचा. साबुदाण्यामधलं पूर्ण पाणी उपसून काढलं की त्यामध्ये साबुदाणा बुडेल इतपत पाणी घालायचं. झाकायचं नाही, तसंच रात्रभर ठेवून द्यायचं. इथे मी हा साबुदाणा रात्रभर सोक करून घेतला आहे. ॲडिशनल पाणी मी घातलेलं नाही. तुम्ही बघू शकाल छान असा साबुदाणा फुललेला आहे. या पद्धतीने साबुदाणा छान भिजतो. तर sabudana papad बनवण्यासाठी इथे मी एका भांड्यामध्ये 8 वाटी पाणी घेतलं आहे. ज्या वाटीने आपण साबुदाणा घेतला होता त्याच वाटीने 8 वाटी पाणी घालायचं आहे. आता गॅस सुरू करायचा आहे आणि पाण्याला एक मस्त अशी उकळी काढून घ्यायची आहे. पाण्याला मस्त अशी उकळी आली आहे. आता गॅस मंद आचेवर करून घ्यायचा आणि यामध्ये मीठ घालायचं चवीपुरतं. साधारण 1 चमचा मीठ लागतं. हे छानपैकी मिक्स करून घ्यायचं आहे आणि हा जो साबुदाणा भिजून घेतला होता हा पूर्ण साबुदाणा घालायचा आहे आणि मंद आचेवरच एकसारखं असं मिक्स करून घ्यायचं आहे. कमीत कमी 7 ते 8 मिनिटे आपण हे शिजवून घेणार आहोत. मी मंद आचेवर साबुदाणा शिजवत ठेवलेला आहे. मध्ये मध्ये हा ढवळत राहायचा, नाहीतर काय होतं, मोस्टली कढईला किंवा पातेलं जे असतं त्याच्या बेसला चिटकू शकतो, त्यामुळे मध्ये मध्ये ढवळत राहणं गरजेचं आहे. आता इथे 2 मध्यम आकाराचे बटाटे घेतलेले आहे. आता हे सोलून घ्यायचे. बटाटे व्यवस्थित सोलून झालेत. आता हा बटाटा आपण किसून घेतोय. किसणीने थोडेसे जमेल तसे लांब स्प्रेड करून घ्यायचे. हे असे पडतात. हे मी मध्ये मध्ये ढवळत आहे. आता ऑलमोस्ट 3 ते 4 मिनिटं झालीत. गॅस हा आपला मंद आचेवरच आहे. साबुदाणा बघू शकाल छान असा ट्रान्सफर झाला आहे, फुलायला पण लागला आहे आणि थोडंसं जास्त मिश्रण व्हायला लागलं आहे मस्त. मध्ये मध्ये ढवळत राहणं खूप गरजेचं आहे. हे बघा, बटाटा छानपैकी किसून झालेला आहे आणि त्याचबरोबर तुम्ही इथे बघू शकाल साबुदाणा हा छान शिजला आहे. छानपैकी दाटसर व्हायला सुरुवात झालेली आहे. आता काय करायचं, हा जो बटाटा आहे यामधलं पाणी जितकं शक्य असेल तितकं काढून घ्यायचं आहे. या पद्धतीनं बटाटा किसायची प्रोसेस ना पॅरला करायची, म्हणजे काय होतं, तो बटाटा ऑक्सिडाईज नाही होत, त्याचा रंग बदलत नाही. यातलं शक्य असेल तितकं पाणी निथळायचं. सो ही स्टेप गरजेची आहे. बटाटा खूप वेळा तुम्ही किसून ठेवला तर तो पटकन त्याचा रंग बदलतो. सो असे पॅरला केलं की त्याचा रंग बदलत नाही आणि छान असा तसंच राहतो. बटाट्याचा किस मोकळा करून यामध्ये सोडायचा आहे.
बटाटा घालून झाला की हे मिक्स करायचं आहे आणि कमीत कमी 7 ते 8 मिनिटं शिजवून घ्यायचं आहे, म्हणजे बटाटा छान शिजवून निघेल आणि बटाटा कच्चा नाही राहणार. आणि ही प्रोसेस मंद आचेवरच करायची. आता हे मिश्रण छान दाटसर झालं आहे, तुम्ही बघू शकाल. थोडी जरी हीट जास्त ठेवली तर हे मिश्रण कढईच्या बेसला चिटकेल. सो मंद आचेवर हे छान शिजू द्यायचं. बटाटा घातल्यावर हे मंद आचेवर 7 ते 8 मिनिटं शिजवून घेतलेलं आहे. मिश्रण बघू शकाल आणखी दाटसर झालेलं आहे. ही कन्सिस्टन्सी परफेक्ट आहे साबुदाणा पापड बनवण्यासाठी. गॅस बंद करूयात आणि हे 5 मिनिट असंच ठेवूया. पापड घालायला सुरुवात करूया. 5 मिनिटे झालेली आहे. इथे मी पॉलिथिन पेपर घेतलेला आहे. सो या पॉलिथिन पेपरवर हे आपण पापडे घालून घेऊ. थोडंसं मिश्रण घालायचं आणि असं स्प्रेड करायचं. सो तुम्हाला कितपत लहान कितपत मोठ्या आकाराचे बनवायचे आहेत त्याप्रमाणे तुम्ही हे ॲडजस्ट करू शकता. इथे मी सगळ्या साबुदाणा पापड्या घालून घेतलेल्या आहेत. या प्रमाणामध्ये 40 ते 50 साबुदाणा पापड्या व्यवस्थित बनवून होतात. छोटे छोटे घातल्यात तर 60 आरामशीर होतील. आता हे मी पूर्ण दिवस उन्हामध्ये सुकवण्यासाठी ठेवणार आहे. साबुदाणा पापड हे मी दिवसभर उन्हामध्ये सुकवून घेतलेले आहे. आता हे मध्यभागी थोडेसे ओलसर असताना पलटून घ्यायचं किंवा उलटून घ्यायचं या अशा पद्धतीने. काय होतं ना, जर हे कडकडीत सुकले ते कागदावर चिटकून राहतात आणि मग एकसारखे वाळले जात नाही. हे टाळण्यासाठी हे पटापट असे मध्यभागी ओलसर असतानाच उलटून घ्यायचे. साबुदाणा बटाटा पापड इथे मस्तपैकी सुकून घेतलेले आहे, छानपैकी ड्राय झालेले आहेत. आता आपण हे तळून बघूयात. तुम्ही बघू शकाल साबुदाणा बटाटा पापड मस्तपैकी तळून तयार आहे. तुम्ही बघू शकाल भन्नाट दिसतंय, साबुदाणा छान फुललेला आहे. छानपैकी असे कुरकुरीत असे आपले साबुदाणा पळी पापड तयार आहेत. तुम्हाला कशी वाटली आजची ही रेसिपी मला नक्की कमेंट करून सांगा. रेसिपी आवडली असल्यास यूट्यूबवर स्वादिष्ट मेजवानीला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच मस्त रेसिपीमध्ये. धन्यवाद.